नमस्कार, मी dhanshri shinde आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आज आपण मकर संक्रांती स्पेशल बनवणार आहोत बिना पाकाची tilgulachi vadi. आपण आता tilgul तर खातोच किंवा चिक्की खातो, तिळगुळाची वडी खातो, पण ते थोडंसं कडक असतं कारण की आपण त्याच्यासाठी गुळाचा पाक करून घेतो. पण आज आपण बिना पाकाची tilgulachi vadi एकदम खुसखुशीत अशी असणारी बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक कप तीळ घेतलेले आहेत आणि ते तीळ आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत आता. तर तीळ जे आहेत ते आपल्याला छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत, अगदी जास्त असे नाही भाजायचे. थोडासा कलर चेंज झाला आणि खमंग असे भाजले की मग आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत, कारण की आपला तिळगुळच्या वडीमध्ये तीळ भाजणं हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. जर का आपले तीळ जास्त भाजले गेले तर आपली वडी जी आहे ती आपल्याला कडू लागू शकते, त्यामुळे अगदीच जास्त असे तीळ भाजू नका, थोडेसे खमंग होईस्तोपर्यंत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर गॅसची फ्लेम जी आहे ती लो टू मीडियम फ्लेमवरतीच ठेवा आणि लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला तीळ हे छान असे भाजून घ्यायचे. तीळ जे आहेत ते आपण छान असे भाजून घेतलेत आणि आता मी ते एका परातीमध्ये काढून घेतलेत. हे तीळ आपल्याला पूर्णपणे थंड करायचे आहेत, अजिबात गरम नको आहेत, ते पूर्णपणे थंड करून घ्यायचे. त्यानंतर मी इथे एक कप शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे एकदम मस्त असे भाजून घ्यायचे, जसे आपण कूट करताना किंवा खिचडीसाठी भाजून असे घेतो तसेच शेंगदाणे छान मस्त खमंग असे भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे शेंगदाणे छान मस्त असे भाजून घ्यायचे. तर आता शेंगदाणे पण आपण भाजून घेतलेले आहेत. तर आता मी हे काढून घेते आणि थंड करून घेऊयात. हे शेंगदाणे पूर्ण थंड व्हायला पाहिजेत. तर तीळ जे आहेत ते तीळ पूर्णपणे असे थंड झालेले आहेत. तर चला आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. तीळ जे आहेत ते आपल्याला लगेचच पूर्ण मिक्सरचं कंटिन्युअस बटन चालू ठेवून असं नाही बारीक करायचे आहेत. मिक्सरचं बटन जे आहे ते थोडंसं बंद चालू बंद चालू करत आपल्याला तीळ बारीक करायचे आहेत. जर का आपण कंटिन्युअसली मिक्सर चालवला तर त्याचं तेल निघू शकतं, त्यामुळे आपल्याला हे बंद चालू बंद चालू करतच करायचं आहे. तर इथे मी तीळ बारीक करून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता अगदी थोडे असे बारीक केलेले आहेत, जास्त जसं पीठ होईल पूर्ण असं आपल्याला बारीक नाही करायचं आहे, थोडेसे जाडे भरडे असेच तीळ बारीक करायचे. तर आता मी हे एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेते. शेंगदाणेसुद्धा थंड झालेले आहेत. तर चला शेंगदाणे पण आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊयात.
तर इथे मी शेंगदाणेसुद्धा बारीक करून घेतलेले आहेत मिक्सरला आणि कूट तयार करून घेतलं आहे. थोडंसं काही काही शेंगदाणे असे राहिलेले आहेत, ते म्हणजे पूर्णच अगदी बारीक असं कूट नाही करून घेतलेलं, थोडंसं जाडं भरडं असंच कूट आपल्याला करून घ्यायचं आहे. तर ते पण मी मिक्सिंग बाउलमध्ये सगळं काढून घेतलं आहे. आता यामध्ये आपण ही वेलची जायफळ पूड जी आहे ती टाकून घेऊयात. वेलची जायफळ पूड बनवायची कशी, तर वेलची आणि जायफळ मिक्सरला लावायचं आणि त्यासोबतच थोडी साखर टाकायची, म्हणजे कसं ती पूड छान अशी होते आणि जास्त दिवस टिकते पण. तुम्ही ही वेलची जायफळ पूड फराळांच्या पदार्थामध्ये टाकू शकता किंवा खीरमध्ये टाकू शकता, तर पुरणपोळीमध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर आता मी हे सगळं मिक्स करून घेते आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता मी कढई थोडीशी गरम करून घेतली आहे, त्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेऊयात, एक टेबलस्पून. तुपाने वड्या खूप छान अशा होतात आणि तुपाचा स्वाद खूप मस्त येतो त्यामध्ये. तूप वितळल्यानंतर आपण यामध्ये टाकून घेतलेला आहे गूळ. तर मी इथे दोन कप गूळ घेतलेला आहे. आपण एक कप तीळ घेतले, एक कप शेंगदाणे घेतले आणि एक कप तीळ आणि एक कप शेंगदाण्यांसाठी आपण इथे दोन कप गूळ घेतलेला आहे. तर हा गूळ जो आहे तो साधा गूळ आहे, चिक्कीचा गूळ नाही आहे. गूळ जो आहे तो असा बारीक करून घ्यायचा. तर आता आपल्याला हा गूळ फक्त मेल्ट करायचा आहे, गुळाचा पाक वगैरे अजिबात करायचा नाही आहे. गूळ फक्त वितळला पाहिजे एवढंच बघायचं आहे. तर लो टू मीडियम फ्लेमवरती आपण गूळ जो आहे तो वितळवून घेऊयात. तर इथे मी गूळ सारखा मिक्स करत करत मेल्ट करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत दोन टेबलस्पून पाणी. अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्याने होतं काय की गूळ जो आहे तो लवकर मेल्ट होतो, त्यामुळे आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर आता आपण पूर्ण असा गूळ वितळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता गूळ जो आहे तो पूर्णपणे वितळलेला आहे. पाणी टाकल्यामुळे त्याला थोडंसं लवकर वितळायला मदत झाली. तर अशी कन्सिस्टन्सी व्हायला पाहिजे. आपल्याला काही गुळाचा पाक वगैरे काही करायचं नाही आहे, फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये आपण टाकणार आहोत तीळ आणि शेंगदाणे जे आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे ते, आणि त्यामध्ये आपण टाकलेलं आहे इलायची जायफळ पूड. तर ते सगळं टाकून घेऊन आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदम छान मस्त असं मिक्स व्हायला पाहिजे, ते एकजीव असं व्हायला पाहिजे. गूळ आणि तीळ शेंगदाण्याचं आपलं जे कूट आहे ते छान असं एकजीव व्हायला पाहिजे, असं आपल्याला छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ही सगळी प्रोसेस करताना आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती लोच ठेवायची आहे. लो फ्लेमवरती हे सगळं आपल्याला करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपलं मिश्रण तयार आहे. आपण छान मस्त असं एकजीव असं करून घेतलेलं आहे.
असंच आपल्याला करून घ्यायचं आहे ते एकजीव. ते एकजीव झाल्यानंतर थोडंसं घट्ट असं होतं. तर आता ती tilgul vadi करण्यासाठी मी इथे एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे, जेणेकरून खालती वडी चिटकू नये. आता हे सगळं मिश्रण आपल्याला या ताटामध्ये टाकायचं आहे आणि एकत्र छान असं सेट करायचं आहे. सगळीकडे समान यायला हवं असं आपण सेट करून घेतोय. तुम्हाला ज्या जाडीची वडी पाहिजे त्या जाडीची वडी तुम्ही करू शकता. तर वड्या करण्यासाठी मी इथे स्पॅच्युलाच्या मदतीने आणि वाटीच्या मदतीने छान असं ते मिश्रण, अ, समान असं सगळीकडे करून घेतलेलं आहे. छान असं सेट करून घ्यायचं एका लेअरमध्ये, म्हणजे आपल्या वड्या छान होतात. तर सेट करून झाल्यानंतर चार ते पाच मिनिटांनंतर थोडंसं ते सेट होऊ द्यायचं आणि जोपर्यंत ते मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला त्याच्या वड्या पाडून घ्यायच्यात, कारण की जेव्हा मिश्रण थंड होईल तेव्हा ते थोडंसं घट्ट होईल, मग आपल्याला वड्या ज्या आहेत त्या नीट पाडता नाही येणार. म्हणून मग थोडंसं मिश्रण गरम असतानाच आपण ह्याच्या वड्या पाडून घेतोय. वड्या पाडून झाल्यानंतर आपल्याला हे एक तासभर असंच ठेवायचं आहे. तर वड्या पाडून झाल्यानंतर आपण हे मिश्रण असंच एक तासाभरासाठी सेट व्हायला ठेवलं होतं आणि तुम्ही इथे बघू शकता आपली वडी किती छान अशी निघालेली आहे. वाव, मस्त टेक्स्चरसुद्धा इतकं छान आहे की अजिबात कडक अशी नाही आहे, एकदम खुसखुशीत आणि आपण सगळं खमंग असं भाजून घेतलं आहे, त्यामुळे एकदम मस्त खमंग खुसखुशीत गोड अशी tilgulachi vadi आपली इथे तयार आहे. तर इथे आपल्या वड्या तर छान अशा झालेल्याच आहेत. तर तुम्हाला जर काही खुसखुशीत मस्त अशी गोड tilgul vadi आवडली असेल तर तुम्हीसुद्धा या मकर संक्रांतीला नक्की करा. आपल्या घरी आजी आजोबा असतील त्यांना जर का tilgul चावत नसतील, चावता येत नसेल तर ही tilgulachi vadi एकदम भन्नाट अशी आहे. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, त्यासोबतच तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सला नक्की शेअर करा आणि जर तुम्ही अजून Dhanshris Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच जावा सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.